जळगाव खानदेश जिल्ह्यातील यावल तालुक्यातील कोरपावलीसह ग्रामीण भागातील 5 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन संपन्न झाले. कोरपावली येथील बालगोपाल गणेश मंडळाच्या शेवटच्या दिवशी बाप्पाच्या आरतीचा मान चारुशिला नेहेते यांना मिळाला. गणपती बाप्पाच्या आगमनामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशात उत्साह आणि चैतन्याचे वातावरण आहे. कालच 1.5 दिवसांच्या बाप्पाचे विसर्जनानंतर आता 5 दिवस, 7 आणि 10 दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्ष चतुर्थीला गणेश उत्सवाची सुरुवात होत असते. या उत्सवात 10 दिवसापर्यंत चालत असतो. गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांची मूर्तीची विधिवत प्रतिष्ठापना झाली की 10 दिवस दुपारी आणि रात्री आरत्यांचा सर्वत्र जयघोष सुरू होतो. वाजत गाजत डीजेच्या तालावर बालगोपाल व भाविकांची मोठे उत्साहाने सहभागी होऊन आनंद लुटला. कार्यक्रमात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून यावर पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली जमादार Rajendra Pawar, police head constable Washim Tadvi व त्यांचे सहकारी होमगार्ड जनार्दन महाजन, युसुफ तडवी बारेला, पोलीस पाटील सलीम तडवी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.